आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा News Uncut च्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे महानगरपालिकेच्या अधिकृत बंगल्यातील काही साहित्य गायब झाल्याच्या तक्रारीनंतर महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी बंगल्यात दाखल होण्यापूर्वी काय साहित्य होते याची माहिती नसल्याचं स्पष्ट केलंय. या बंगल्यात राहण्यापूर्वी इथे काय साहित्य होते याची माहिती मला नाही, मात्र आम्ही आमच्याकडून भरपूर साहित्य घेऊन आलो आहोत असं नवल किशोर राम यांनी सांगितलंय. पाहूयात. टपाल खात्याने आपली सेवा अधिक वेगवान करण्यासाठी सुरू केलेली ॲडव्हान्स पोस्टल टेक्नॉलॉजी 2.0 ही नवीन प्रणाली पहिल्याच दिवसापासून कोलमडल्याचं चित्र पिंपरी चिंचवड शहरात पाहायला मिळतंय. यामुळे रक्षाबंधनाच्या तोंडावर राख्या पाठवण्यासाठी आलेल्या महिलांची मोठी निराशा झाली असून टपाल कार्यालयांमध्ये गोंधळाचं वातावरण आहे. पोस्ट खात्याच्या या नव्या ॲडव्हान्स सेवेमुळे कारभार गतिमान होण्याऐवजी तो अधिकच धीमा झाला असून नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. प्रशासनाने लवकरच ही समस्या सोडवावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. कोथरूड पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप केलेल्या मुलींचा ससून रुग्णालयातील अहवालातील माहिती समोर आली आहे. कोथरूड पोलिस ठाण्यात तब्बल 4 तास पोलिसांनी छळ केल्यानंतर पीडित मुलींनी स्वतः ससून रुग्णालयात जाऊन त्यांची तपासणी करून घेतली होती. मात्र या अहवालात मुलींच्या अंगावर कोणत्याही ताज्या जखमांच्या खुणा नसल्याचं नमूद करण्यात आलं आहे. केंद्र सरकारच्या पंतप्रधान आवास योजना 2.0 मध्ये करण्यात आलेल्या महत्त्वपूर्ण बदलांमुळे आता अधिक मोठ्या आणि दर्जेदार घरांचं स्वप्न साकार होणार आहे. या योजनेत केवळ घराचे क्षेत्रफळच वाढवले नाहीये, तर उत्पन्न मर्यादेतही लक्षणीय वाढ करण्यात आल्याने हजारो कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा निर्णय बांधकाम क्षेत्रासाठीही फायदेशीर ठरेल. या योजनेमुळे बांधकाम व्यवसायाला चालना मिळेल आणि स्थानिक पातळीवर रोजगार निर्मितीही वाढेल अशी माहिती महापालिकेचे मुख्य अभियंता संजय कुलकर्णी यांनी दिली आहे. पुणे कोल्हेवाडी येथे गाडी घासल्याच्या कारणावरून झालेल्या वादात थेट हवेत 3 गोळ्या झाडून दहशत निर्माण करणाऱ्या टोळक्याला अटक केली आहे. खडकवासला चौपाटी परिसरात संशयितपणे थांबलेल्या 6 इसमांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी नांदेड सिटी पोलीस ठाण्यात गुन्हा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईमुळे परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या टोळक्याला आळा बसला असून नागरिकांमधून पोलिसांचं कौतुक होत आहे. हिंजवडीजवळील माण गावातील ग्रामस्थ आता आपल्या गावठाण रस्त्याच्या रुंदीकरणावरून आक्रमक झाले. प्रस्तावित 36 मीटरऐवजी 24 मीटर रस्ता करण्याची मागणी करत ग्रामस्थांनी विशेष ग्रामसभेत एकमताने हा ठराव संमत केलाय. या मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास थेट न्यायालयात धाव घेण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
पिंपरी चिंचवड शहराच्या विकासात अडथळा ठरलेल्या रेड झोनमधील हजारो मालमत्ता धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आलाय. महापालिका प्रशासनाने रेड झोन बाधित मालमत्तांना मिळकत करात थेट 50% सवलत देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे तडवळे, चिखली, निगडी, दिघी आणि भोसरी येथील सुमारे 50,000 कुटुंबांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निर्देशानुसार आयुक्त शेखर सिंह यांनी हा प्रस्ताव मंजूर केलाय. यामुळे आता या भागातील नागरिकांना दिलासा मिळालाय. पुणे शहरातील झेड ब्रिज परिसरात जुन्या वादातून 5 ते 6 जणांच्या टोळीने एका तरुणावर कोयत्याने हल्ला केला. या हल्ल्यात संबंधित तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. हल्लेखोरांनी केवळ हल्ला करत थांबलेले नाहीये, तर घटनास्थळी उभ्या असलेल्या 2 वाहनांचीही तोडफोड केली आहे. ही घटना विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास सुरू आहे. मावळ तालुक्यातील ग्रामीण भागातील जनतेला सध्या एका विचित्र समस्येचा सामना करावा लागतोय. शासनाने लाखो रुपये खर्च करून तलाठी सजे उभारले असतानाही तलाठी मात्र आपल्या नेमणुकीच्या गावात न थांबता तालुक्यातूनच कारभार चालवत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामुळे 7/12 उतारा, जातीचा दाखला आणि इतर कागदपत्रांसाठी शेतकऱ्यांसह विद्यार्थ्यांची मोठी परवड होते. यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी ग्रामीण भागातून केली जाते. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या शाळेत विद्यार्थिनींसोबत गैरवर्तन केल्याच्या प्रकरणात 53 वर्षीय शिक्षकाला अखेर निलंबित करण्यात आलंय. संतोष हरिभाऊ बेंद्रे असं या शिक्षकाचं नाव असून तो शाळेत 7वीच्या वर्गाला शिकवत होता. अध्यापनाच्या नावाखाली तो विद्यार्थिनींसोबत अश्लील वर्तन करत असल्याचं समोर आल्यावर महापालिका प्रशासनाने तातडीने कठोर पावले उचलत त्याला सेवेतून निलंबित करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि या बातमीचा वेळ झाली पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.